अजिंक्यजी, ScreenGrafia तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि पहिलं प्रथम गोष्ट म्हणजे बाबांच्या नावे तुमचं एक रोड लेनचं एक उद्घाटन होणार आहे, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
या
संकल्पना आणि काय प्लॅनिंग आहे, कसं करणार आहात?
प्लॅनिंग अजून नक्की नाही. ऑफकोर्स डिग्निटरीज असतील, या BMCचेही असतील आणि आमचे जे बाकी स्नेही आहेत ते सगळे असतील. आमच्या घराच्या समोरचीच जी लांबच्या लांब लेन आहे ती बाबांच्या नावाने करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी मी BMCचे म्हणजे मी अगदी खूप आभार मानतो. आमचे जे मित्र आहेत अमित साटम, त्यांनी खूप मदत केली, त्यांच्या सहकार्याने हे सगळं पुढे गेलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हे सगळं म्हणण्याच्यापेक्षा मी एक पाऊल पुढे जाऊन असं म्हणेन की त्या सगळ्या परिसरामध्ये बाबांनी खूप काम केलं होतं आणि बाबा नेहमीच तत्पर असायचे प्रत्येक गोष्टीसाठी. ते खूप पॉझिटिव्ह होते, खूप त्यांना प्रत्येक ठिकाणी जाऊन काम करायला आवडायचं. तेव्हा तिकडे त्यांनी डेव्हलपमेंटसाठी पण मदत केलेली आहे आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी घडवून आणलेल्या आहेत त्या एरियामध्ये. तेव्हा येस, it was deserved. आणि खास करून आम्ही जिथे राहतो तिकडच्याच रस्त्याला नाव मिळाल्यामुळे आम्हाला त्याचा जास्त आनंद आहे आणि we are more proud of it. So सोहळा तारीख अजून नक्की नाही, आम्हाला खरं उद्या करायचा होता. उद्या 2 तारीख आहे, त्यांची दुसरी पुण्यतिथी आहे, परंतु उद्या काही कारणास्तव ते शक्य होत नाही आहे. तेव्हा बहुतेक by the end of February आम्ही त्याचं स्थापना करू आणि तिकडे बाबांचा फोटो वगैरे करून we will have a big function.
आई आणि बाबा यांची विविध अंगी कारकीर्द अनेक दशकांची आहे, 50पेक्षा जास्त, आणि एकत्रही त्यांनी अनेकदा काम केलं आहे. तर आई-बाबांचा म्हणजे हा मुलगा असणं आणि त्यानंतर स्वतः एक सिद्धहस्त ॲक्टर असतं, किती जबाबदारी वाटते?
खूप मोठी जबाबदारी होती, म्हणजे अजूनही आहे आणि ती सतत राहणार आहे, कारण इतक्या मोठ्या नावाचं वलय आहे माझ्या मागे आईबाबांचं की त्याला मी कधीच भेदू शकत नाही आणि मला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप मेहनत घ्यायला हवी आहे, जी अजून माझी चालूच आहे. त्यांनी इतकं मोठं एक वलय घडवून ठेवलेलं आहे आणि त्यांचं काम, त्यांची कीर्ती, त्यांचं समाजसेवा, त्यांची एकूणच सगळी घटना इतकी मोठी आहे की it is very difficult for me to reach there या जन्मात, पुढच्या जन्मात बघूया. पण मी खूप स्वतःला भाग्यशाली समजतो की मी या दोघांच्या पोटी माझा जन्म झाला, आई आणि बाबा. कारण अगदी लहानपणापासूनच एक कलेचा वारसा आमच्या कुटुंबात होता, त्याचा लाभ मला झाला.
जरी मी सुरुवातीला काही फार ॲक्टिव्ह नसायचो चित्रपट म्हणजे शाळेच्या वेळेला किंवा कॉलेजेसमध्ये, पण चित्रपटात पाऊल ठेवल्यानंतर असं वाटलं की मी इथल्यासाठीच आहे आणि हीच माझी कर्मभूमी आहे, हीच माझी जन्मभूमी आहे आणि इथेच मला राहायचं आहे. आज इथे तुम्ही बघत असाल जवळपास 150, म्हणजे आता इथे काहीच नाही आहेत, परंतु 150च्या वर चित्रपट माझे स्वतःचे झालेले आहेत. आईबाबांचे तर जवळपास 300-400 चित्रपट होऊन गेलेले आहेत. तर एवढं मी घडवू शकलो त्यासाठी देवाची कृपा आहे, आईबाबांचा आशीर्वाद आहे आणि तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं प्रेम आमच्या अख्ख्या कुटुंबावर जे आहे त्यांनीच आम्ही जे काही करू शकलो ते साकार करू शकलेलो आहोत.
बरं, आई-बाबाची इतकी मोठी लेगसी असताना, स्वतः इतका मोठा ॲक्टर, निर्माता असताना तुम्ही म्हणजे स्वतःचा म्हणजे असं मोठेपणा म्हणा किंवा अजूनही विनम्रता आहे, म्हणजे हे अनेक जणांना जमत नाही. म्हणजे काल परवा इंडस्ट्रीमध्ये आलेले लोक म्हणजे एक हळदीने अर्ध्या हळकुंडाने पिवळे किंवा स्वतःचा ड्रम बीट करणं अशा प्रकारात असतात. But you are so down to earth.
मला वाटतं ही पण आईबाबांची शिकवण आहे आम्हाला, कारण शेवटी म्हणजे स्वतःचा ढोल स्वतःच वाजवण्यामध्ये काही मजा नसते, तो दुसऱ्यांनी वाजवायला हवा. समोरच्यानी जर तुमचा ढोल वाजवला तर तुम्ही जास्त मोठे ठरता. आणि बाबांनी मला नेहमी हेच आयुष्यात सांगितलं, किंवा आईनी सुद्धा खास करून, की तू कलावंत जरी थोडा 19-20 असलास तरी चालेल, पण या चित्रपटसृष्टीमध्ये जर तू माणूस म्हणून चांगला असशील तर तू लांबपर्यंत टिकशील. आणि असं मला वाटतं की हे खरे आहेत त्यांचे शब्द. कारण काय, पैसा येतो जातो, फेम येते जाते, शेवटी माणसं माणसासाठी असलेली आहेत, राहतात. तेव्हा आपणच जर एक दुसऱ्यांवर कारण नसताना मी मोठा, माझ्याकडे आज एवढा पैसा आहे, आज माझं एवढं मोठं सगळं आहे, हे करून दाखवण्याची मला गरज नाही आहे. आणि मला कधीच ती इनसिक्युरिटी वाटली नाही की मला हे दाखवण्याची गरज आहे. आहे जे आहे ते आहे, तुम्ही बघता आहात. आणि आमचं लहान ऑफिस होतं तेव्हाही आनंद होता, आज एवढं मोठं ऑफिस आहे तेव्हाही तेवढाच आनंद आहे. So it is a very relative term. त्यामुळे कारण नसताना मी आज आहे, उद्या कोणीतरी दुसरं असेल, हे राज कपूरनी कधीच म्हटलेलं आहे की आजकाल कोई और था, आज मैं हूँ, कल कोई और होगा. So this is a very क्षणभंगूर गोष्टी आहेत ज्या आपण कारण नसताना मोठ्या करतो आणि माणसं त्यात वाहवत जातात. So I think it is best to be humble, grounded, कारण शेवटी या जमिनीतच सगळ्यांना जायचं आहे, तेव्हा त्याच्यावरचं तुमचं पाऊल उठू देऊ नये आणि ते सतत तिथेच असावं, हवेत नको जायला.
बरं, तुम्हाला आम्ही म्हणजे परत परत म्हणजे रेग्युलरली काम करताना का नाही पाहत? तुम्ही चुझी आहात का?
नाही, मी चुझी नाही आहे. बऱ्याच ठिकाणी मला माझं आता जसं म्हटलं की प्रोडक्शन हाऊसही आहे आणि माझ्या बऱ्याच गोष्टींमध्ये माझी ढवळाढवळ आहे as far as industries, businesses are concerned. आणि चुझी एका प्रकारे आहे, कारण मला माझ्या पद्धतीचे जे रोल्स असतील ते करायला जास्त आवडतं.
परत आत्ता माझी या वर्षामध्ये 5 चित्रपट रिलीजला आहेत, 4 मराठी आणि 1 हिंदी.
हो. हां.
ते हिंदी नीतू सिंग बरोबर आहे. मराठी माझे 4 लंडनला शूट झालेले चित्रपट, एक सुभाष घईचा आहे आणि एक केरलामध्ये शूट झालेलं आहे पूर्ण. घरात गणपती, असामी अशी मी, पोर्ट्रेट, तू मी आणि अमायरा आणि लेटर्स टू मिस्टर खन्ना हे नीतू सिंगजींबरोबरचं चित्रपट आहे. प्लस एक वेब सिरीज येते आहे जे करिश्मा कपूर बरोबर आहे. सो गेल्या 2 वर्षामध्ये खूप काम केलेलं आहे, ते सगळं यावर्षी रिलीजला येईल. दुसरी 2 वेब सिरीज शूटला जात आहेत, 2 मोठे चित्रपट शूटला जात आहेत यावर्षी. सो आहे, बरंच काम केलेलं आहे. पण जसं तुम्ही म्हणालात की मी उगाच धिंडोरा पिटत नाही, लोकांसमोर येईल तेव्हा लोकांना कळेल.
पण तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला म्हणा किंवा कुठे पार्टीला पण असं दिसत नाहीत, म्हणजे specifically you are shy person or
काही मी असं काय, not, I have always been a very shy person. आणि हां, प्रेमाने कोणी बोलवलं तर मी नक्की पोचतो. तुम्ही आता एवढ्यांदा फोन करून मला सांगितलं, मला आवडलं तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायला, so there is no harm. परंतु हां, काहीतरी उगाच इंटरव्ह्यू देत बसा, उगाच आपल्याचबद्दल छापा, स्वतः पैसे देऊन छापा, I don't think so I need to do it.
very very down to earth like your father and mother.
<laughs>
बरं, तुम्ही आता सोशल मीडियावर फार ॲक्टिव्ह दिसता.
हो,
So what is the reason behind it?
Social media इकडे बसल्या बसल्या फोनवर करता येतं. बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत, त्या सोशल मीडियावर टाकल्या, लाईक्स येत राहतात, लोक फॉलो करत राहतात, चांगल्या गोष्टी असतात, ट्रोलिंग पण होतं. सो मला वाटतं सोशल मीडिया हे हल्ली it is slowly replacing news media. Replace नाही करू शकणार, परंतु डेफिनेटली पॅरलली तरी चालूच आहे. आज बऱ्याचशा चित्रपटांचं प्रमोशन सोशल मीडियावरच जास्त होतं, कारण त्यांना जाऊन चित्रपटगृहात, कारण सोशल मीडिया आज इतक्या छोट्याशा फोनवर मी सगळं काही बघू शकतो आणि सगळं काही मला कळतं, या अख्ख्या देशात काय चाललेलं आहे, अख्ख्या जगात काय चाललेलं आहे. So I think it is the medium to be on, so I try to be on it as much as possible.
Okay. बरं, आता म्हणजे आई-बाबांची एखादी, आता त्यांचं बाबांना 2 वर्ष झाले, आईला त्याहून आसपास काही वर्ष झालीत.
नाही, आईला जाऊन आता 6 महिने होती, ऑगस्ट 28ला गेली आई.
6 महिने. ओके. Sorry, sorry. तर म्हणजे एक मोठी गॅप आहे. एक आई-बाबा आपल्या आयुष्यात नसणं. ती एक गॅप कशाप्रकारे भरून काढता? म्हणजे emotionally I am asking you. And they were
You know what, आम्ही I think ह्या गोष्टींमध्ये कुठेतरी एक प्रॅक्टिकॅलिटी सेट झालेली आहे. बाबा 94 वर्षापर्यंत जगले आणि had a healthy life by God's grace. आईला नंतर नंतर अल्झायमरचा त्रास झाला, पण she also had a long life. आम्हाला आईबाबांचं सुख खूप मिळालं. म्हणजे मी असं म्हणेन की मला कारण नसताना ऑडियन्सची सिम्पती घेण्यासाठी असं म्हणायचं नाही आहे की माझ्या आयुष्यात खूप मोठी पोकळी झालेली आहे, काय झालेलं आहे. I am very happy where they are, कारण त्यांनी पण त्यांचं पूर्ण आयुष्य जगलेलं आहे. त्यांचं पूर्ण आयुष्य, आपल्याला आईबाबा आपल्या आयुष्यभर हवे असतात, परंतु शेवटी आपल्या सगळ्यांना ज्या ठिकाणी जायचं आहे ते ठिकाण ठरलेलं आहे, फक्त प्रवास कसा होतो त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. तेव्हा आम्ही तिकडेच जाणार आहोत, तुम्ही तिकडे जाणार आहोत सगळे. So our destination is known. तेव्हा भेट होणारच आहे परत. त्यामुळे ही आत्ता एक छोटीशी मधला इंटरव्हल आहे.
हां.
जेव्हा हा इंटरव्हल संपेल तेव्हा भेट होईल, नक्कीच होईल, कारण ते तिथेच आहेत, आम्ही तिथेच चाललेलो आहोत. सो I think आम्हाला, मला, माझ्या भावाला आईबाबांचं प्रेम खूप मिळालं आणि खूप त्यांचे आशीर्वाद मिळाले. So they are always with us. त्यामुळे तिथे कुठे पोकळी असल्याचं मला कुठेच असं जाणवत नाही, कारण ते सतत आहेत, त्यांचे आशीर्वाद आहेत, त्यांचं प्रेम आहे, त्यांचं अस्तित्व आमच्या आजूबाजूला आहेच, सतत राहणार आहे.
तुम्हाला आणि अभिनयला काही एकत्र पाहण्याचे काही चान्सेस आहेत का?
हो, आत्ता ही वेब सिरीज अभिनयनेच डायरेक्ट केलेली आहे.
ओके. काही थोडीशी माहिती देऊ शकाल?
नाही, it's a fantastic web series. Brown नाव आहे त्याचं आणि झी स्टुडिओजनी ती बनवलेली आहे. बहुतेक लवकरच एका मोठ्या OTT प्लॅटफॉर्मवरती येईल. I am playing a very very strong character आणि बेसिकली करिश्मा आणि मी असं, it is very very strong. तर तिचा कमबॅक आहे. So it's a very powerful series. 2 सीझन्समध्ये येईल ती.
ओके. बरं, म्हणजे एखादा आई-बाबांचा एखादा, म्हणजे it's a wrong question, पण मला विचारल्याशिवाय राहत नाहीये. आई-बाबांचा एखादा चित्रपट तुम्हाला रिमेक करायला आवडेल का? असेल तर कोणता आणि का?
आईबाबांचे बरेच चित्रपट आहेत जे रिमेक करायला आवडतील, कारण त्यांच्या म्हणजे there have been so many films जे त्यांनी त्यांचा ठसा सोडलेला आहे मागे. पडछाया नावाचा बाबांचा एक चित्रपट होता ज्याच्यामध्ये बाबांनी आईच्या वडिलांचा रोल केला होता आणि काशीनाथ घाणेकर होते त्यात. हा एक चित्रपट माझ्या मनात खूप राहिलेला आहे आणि तो मला करायला आवडेल, कारण तो त्याच्यामध्ये बाबांना मला वाटतं स्टेट अवॉर्डही मिळालं होतं आणि अप्रतिम काम केलं होतं बाबांनी. So that's one film which I would like to remake.
Okay.
राजा परांजपेंनी तो दिग्दर्शित केला होता.
निर्मिती क्षेत्रामध्ये काय चालू आहे तुमचं?
आत्ता आमचे 2 वेब सिरीज चालू आहेत ॲमेझॉन मिनीसाठी आणि पिचिंग चाललेलं आहे 2 हिंदी फिल्म्स आणि एक मराठी फिल्म बहुतेक लवकरच फ्लोअरवर जाईल.
Okay.
So there is a lot of work as far as production is concerned. आणि आता माझा मुलगाही आलेला आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे he is going to be taking further.
Okay. मला तेच विचारायचं होतं, म्हणजे second generation of Dev family, third generation.
Third generation,
Okay. म्हणजे तुम्ही सेकंड आणि मुलगा.
he second, माझा मुलगा थर्ड.
तर त्याच्याबद्दल थोडक्यात सांगाल, म्हणजे काय करतात ते आणि?
तो BSc तो हे करून आला, तो कॅनडामध्ये शिकायला होता. He finished his graduation in Toronto आणि नंतर त्याला या इंडस्ट्रीमध्ये यायचं होतं. तो दिग्दर्शनाकडे आला, तो काका बरोबर असतो त्याच्या. आत्ताच तो यशराजमध्ये शूटिंग चालू आहे त्याचं.
अच्छा.
So he is doing ads, he is doing OTT, त्यांनी स्क्रिप्ट्स पण लिहिलेले आहेत काही. So he is busy, he is doing a lot of work. So next generation is going to be even better than the last generation.
I am sure about, आणि टेक्नॉलॉजीचा सपोर्ट तर आहेच त्यांना.
खूपच खूपच आहे, खूप आहे. टेक्निकल सपोर्ट आहे, प्लस आम्ही एवढं काम केलेलं आहे, अभिनी एवढं काम केलेलं आहे, ते सगळं एकत्र वाटून त्यांनाच द्यायचं आहे परत.
एकच मुलगा तुम्हाला?
मला एक मुलगा, एक मुलगी, एक छोटी मुलगी.
मग ती काय करते?
She is a special child.
हां, okay.
She has, आमची इथे मागेच School आहे for children with special needs.
हां. Okay.
आमची स्वतःची शाळा आहे, एक बिल्डिंग आहे अख्खी.
हां.
तर तिथेच ती असते. She is 24, पण she is beautiful, she is lovely, so it's wonderful life.
Okay, so this year Ajinkya Dev is happening आणि जे कोणी बाबा आईचे फॅन आहेत त्यांना त्यांच्या मुलाला पडद्यावर परत परत पाहायला आवडेल आणि so it's happening.
<laughs> It is happening 100%.
So what is the last takeaway words from you?
हां, take away words, I would just say keep waiting, I am coming back with a bang.
Absolutely. Thank you so much.
Thank you.